बदली आदेश शिक्षक लॉग इनला प्राप्त झाले आहेत, म्हणजेच बदली झालेल्यांसाठी मोठी आनंदवार्ता आहे. सदरील आदेशात आपल्याला मिळालेली शाळेची पदस्थापना आदेशात नमूद आहे. सदरील बदली आदेश स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने कसे डाउनलोड करावे ते या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये हाईप करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण लॉग इन करणार आहोत. लॉग इनची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. लॉग इन केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होणार आहे. इथं आपण आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, सेंड ओ टी पी म्हणायचं आहे आणि ओ टी पी क्रमांक टाकून कॅपचा टाकून आपण इथं लॉग इन करणार आहोत. लॉग इन केल्यानंतर इथं आपण इंट्रा डिस्ट्रिक्टवरती क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर इथं आपण खाली पाहू शकता ट्रान्सफर ऑर्डर असं एक ऑप्शन आहे, त्यावर आपण क्लिक करूया. ट्रान्सफर ऑर्डरवर क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता उजव्या बाजूला डाउनलोड असं ऑप्शन दिसत आहे. खाली आपल्याला आपली आत्ताची शाळा आणि मिळालेली शाळा असं नमूद केलेलं आहे. तर आपण ही पी डी एफ आता डाउनलोड करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता आपली पी डी एफ ही डाउनलोड झालेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कंटेंटसह.